मुलीची सासूबाई आहेत काऊबाई रडे म्हणून, मला म्हणजे हा म्हणजे गावठी गाईचं तूप मी खासदारांना बक्षीस देणार आहे, तेव्हा त्याचं खासदार साहेबांनी स्वीकार करायचे.
मधी मधी नका येऊ. तिकडे सारखा ना. अरे मित्रा, तू काय येतो मध्ये?
जय शिवराय. तुम्ही काम करत असताना कधी कधी खूप समाधान किंवा कशासाठी आपण काम करतो असे अनेकदा प्रश्न पडतात आणि काही काही सुखद धक्के आपल्याला मिळतात आणि तसाच एक खूप सुखद आणि समाधान देणारा एक अनुभव तो फक्त तुमच्याशी शेअर करतो. कोविडच्या काळामध्ये एक अचानक फोन आला की तुळसाबाई रढे सात महिन्याची गरोदर आमची भगिनी आणि तिला सर्पदंश झाला होता आणि कोविडचा काळ सुरू होता आणि त्यावेळी जवळपास चाळीस अँटीस्नेक वेनमच्या वायल्स या भगिनीच्या उपचारासाठी लागणार होत्या आणि या उपलब्ध करून देण्यामध्ये आपण खारीचा वाटा उचलू शकलो. त्या उपलब्ध झाल्या आणि त्या भगिनीचा जीव तर वाचलाच, पण त्याचबरोबर नारायणगावचे आमचे डॉक्टर राऊत जे सर्पदंशावर उपचार करण्यामध्ये निष्णात आहेत त्यांनी यामध्ये सवलतही फार मोठी दिली. आणि आज खरं तर घाटघरमध्ये आल्यानंतर त्यांच्या सासूबाई मला भेटल्या आणि मनमोकळेपणा काय असू शकतो आणि एक कौतुक किंवा ज्याला आपण म्हणतो कृतज्ञता काय असू शकते. मला वाटतं कुठल्याही पुरस्कारापेक्षा ही फार मोठी गोष्ट तुम्ही ताई दिली, म्हणजे त्यांनी देशी गाईचं तूप आणून दिलंय. मला वाटतं काय दिलंय, कसं दिलंय यापेक्षा महत्त्वाची गोष्ट यातली जी स्निग्धता आहे, यातला जो मायेचा ओलावा आहे आणि यातले जे ऋणानुबंध जपणं आहे त्याबद्दल तुम्हाला मनापासून धन्यवाद. Thank you.
गोड बोला.
बरोबर, तुम्ही पण तिळगुळ घ्या, गोड बोल.
अशीच ओळख राहू द्या. आम्ही ओळख.
नक्की.